गेल्या चोवीस तासात मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची हजेरी जी आहे पिंपरी चिंचवड शहरात झालेली आहे. पवना नदीला जी आहे पूर आलेला आहे. पवना नदी तीच नदी आहे जी पिंपरी चिंचवड शहरातून वाहते. सध्या आपण आहोत पिंपळ सौदागर येथील पवना नदी काठच्या असलेल्या दत्त मंदिरात. आपण पाहू शकतो की हा सगळा नदीचा परिसर आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाणी जमायला सुरुवात झालेली आहे. नदीला पाहू शकतो आपण, नदीने पात्र सोडलेलं आहे. एकंदरीत हा सगळा जर परिसर पाहिला तर या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. हा जर सगळा परिसर पाहिला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे नदीला पाणी आलेलं आहे. समोरचा जर भाग पाहिला तर या ठिकाणी जो पूल आहे, जो पिंपळे सौदागर आणि पिंपरीला जोडणारा जो पूल आहे, त्या ठिकाणी पुलाच्या जवळपास वरपर्यंत पाणी लागलेलं आपण पाहू शकतो. या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड पोलीस प्रशासन यांच्याकडून जे आहे नागरिकांना आवाहन करण्यात आले की नदीच्या कडेला जाऊ नका, काळजी घ्या. आपण पाहू शकतो की कालच रात्री जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्याकडून जे आहे पत्रक जाहीर करण्यात आलं होतं, ज्यामध्ये संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर असेल, पुणे जिल्ह्यातील शाळा असेल, त्यांना सुट्टी जाहीर करण्यात आली होती. आपण हा सगळा परिसर पाहू शकतो. या ठिकाणी किती प्रमाणात या ठिकाणी पवना नदीला पाणी आहे. विशेष म्हणजे पवना धरण जे आहे आता फक्त सदुसष्ट टक्के भरलेलं आहे आणि आपण पाहू शकतो धरणातून कोणत्याही प्रकारचा विसर्ग करण्यात आलेला नाही, पण तरी देखील या ठिकाणी गेल्या चोवीस तासात जो पाऊस पडतोय त्याचं हे सगळं पाणी जे आहे ते नदी पात्रात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की हा जो सगळा परिसर आहे या ठिकाणी पवना नदी जी आहे ती दुथडी भरून वाहत आहे. काही ठिकाणी देखील अशा घटना घडल्या आहेत की या नदीचं पाणी जे आहे लोकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरातील अनेक सकल भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. आपण वेळोवेळी जे आहे ते या ठिकाणाहून आढावा घेत राहणार आहोत. काही नागरिक आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, कुठे राहता तुम्ही?
पिंपरी गावात.
एकंदरीत जर परिसर पाहिलं तर ही परिस्थिती दोन हजार पाच साली उद्भवली होती. त्यानंतर आता जवळपास दहा बारा वर्षानंतर पुन्हा एकदा अशा स्थितीचा पाऊस झालाय. कसं पाहता एकंदरीत?
अ, निश्चितपणे त्याची थोडंसं आपल्याला जाणवतंय की दोन हजार पाच संभावित पाणी अ, येऊ शकतं नदीला आणि अ, मी अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अ, आवाहन करू इच्छितो की आपण अ, नागरिकांनी सतर्क राहावे, सावध राहावे व आपल्या अ, नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याची गरज आहे असं मला वाटतं.
एकंदरीत जर हा पाण्याचा प्रवाह पाहिलं तर या ठिकाणी जे आहे नदीने इशारा पातळी गाठलेली आहे. कोणत्याही क्षणी जे आहे या मंदिरात देखील पाणी शिरू शकतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं देखील आवाहन करण्यात आलं की नदीकाठी थांबू नका. आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणाहून आढावा घेत राहणार आहोत. कॅमेरामॅन मामदास शिवळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.